नमस्कार, श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. कसे आहात सर्व? तर बघूया संभाजी महाराजांचं आणि गुढीपाडव्याचं काय संबंध. काही लोक हेतू पुरस्सर संभाजी महाराजांचा मृत्यू आणि गुढीपाडवा यांचा संबंध जोडतात. ते असा दावा करतात की संभाजी महाराजांना गुढीपाडव्याच्या दिवशी मारले गेले आणि काही लोकांनी गुढ्या उभारून विजयोत्सव साजरा केला. पण सत्य काय आहे जाणून घेऊया. औरंगजेबाची रणनीती, हिंदू धर्मावर मानसिक आघात. औरंगजेब हिंदू धर्माविरोधी आणि कट्टर धर्मांध होता, हे इतिहासाने सिद्ध केले आहे. संभाजी महाराजांचा मृत्यू हिंदूच्या नववर्षाच्या गुढीपाडवा अगदी जवळ घडवला गेला. यातून हिंदूंनी आपले सण साजरे करू नयेत आणि आनंदोत्सव टाळावा असा मानसिक आघात करण्याचा हेतू होता. ऐतिहासिक पुरावा. गुढीपाडवा हा सण संभाजी महाराजांच्या काळापूर्वी शेकडो वर्षापासून साजरा होत होता. हिंदू शालिवाहन शकानुसार चैत्र शुद्ध प्रतिपदा हा नऊ वर्षाचा पहिला दिवस मानला जातो. याचा उल्लेख प्राचीन ग्रंथामध्ये, उदाहरणार्थ पुराणे, ब्रह्मध्वज पूजन म्हणून आढळतो. संत साहित्य. संत ज्ञानेश्वर तेरावे शतक, संत नामदेव तेरावे चौदावे शतक, संत तुकाराम सतरावे शतक यांच्या रचनांमध्ये गुढी किंवा नववर्षाचा उत्सवाचे अप्रत्यक्ष संदर्भ आहेत. संत रामदास स्वामींच्या दासबोधमध्ये ध्वजा त्या गुढी तोरणे उभवली असा उल्लेख आहे, जो संभाजी महाराजांच्या मृत्यूपूर्वीचा सोळाशे मध्ये रामदासांचे निधन झाले होते. शिवकाळातील संदर्भ. शिवकालीन पत्रसार संग्रह या ऐतिहासिक पत्रामध्ये सोळाशे एकोणपन्नासमध्ये गुढीपाडव्याचा उल्लेख आहे, जो संभाजी महाराजांच्या मृत्यूपूर्वीचा आहे. छावा या शिवाजी सावंत यांच्या कादंबरीतही गुढीपाडव्याचा उल्लेख आहे. गुढी उभारण्यामागील खरी भावना. श्रीराम विजय. श्रीराम अयोध्येत परतल्यावर आनंदोत्सव म्हणून गुढ्या उभारल्या गेल्या. गौतमीपुत्र सातकर्णीचा विजय. शंकावर विजय मिळवल्यानंतर गुढी उभारली गेल्याचा उल्लेख आढळतो. गुढी म्हणजे विजय, चैतन्य, समृद्धी आणि नव्या वर्षाचे स्वागत आहे. काय होत आहे? काही लोक गुढीपाडव्याला संभाजी महाराजांच्या मृत्यूशी जोडून हा दुखवट्याचा सण आहे असा अपप्रचार करतात. यामुळे हिंदू सणांचा आनंद आणि महत्त्व कमी होऊन गैरसमज पसरतो. हिंदू संस्कृतीला बदनाम करणे, तरुण पिढीला त्यांच्या परंपरेपासून दूर करणे आणि सामाजिक तेढ निर्माण करणे हा यामागचा हेतू दिसतो. आजकाल काही लोक जाणीवपूर्वक गुढीपाडवा आणि संभाजी महाराज यांचा चुकीचा संबंध जोडण्याचा प्रयत्न करत आहेत. हे तेच लोक आहेत ज्यांना हिंदू सणामध्ये फक्त दोष शोधायचे असतात आणि हिंदू संस्कृती बदनाम करण्याचे षडयंत्र रचायचे असते. संभाजी महाराजांनी स्वतः हिंदू धर्म आणि स्वराज्यासाठी बलिदान दिले. त्यांचा अपमान करणे किंवा त्यांच्या नावाने सणांना बदनाम करणे हे त्यांच्या त्यागाला अपमान करणे आहे.
संभाजी महाराजांनी हिंदू संस्कृती टिकून राहावी आणि हिंदूंनी आपले सण उत्सव आनंदाने साजरे करावेत यासाठी बलिदान दिले. गुढीपाडव्याच्या उत्सवात गुढीबरोबर भगवा ध्वज उभारून शंभूराजांना श्रद्धांजली वाहणे आणि आपल्या सण उत्सवांची परंपरा अभिमानाने व उत्साहाने साजरी करणे हाच त्यांचा बलिदानाचा खरा सन्मान.